Singh rashi चार ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Singh राशी आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी अतिशय शुभ योगाने तयार होणार आहे. या आठवड्यात चार ऑगस्ट रोजी सर्वार्थ सिद्धी योग आणि रवी योग असेल. या योगांमध्ये कोणतेही काम केल्यास यश मिळेल. हा आठवडा Singh राशीच्या लोकांसाठी खूप खास ठरेल. या राशीच्या लोकांना प्रत्येक कामात यश मिळेल. चला तर मग जाणून घेऊया Singh राशीचे साप्ताहिक राशी भविष्य कसे असेल. ज्योतिषशास्त्रानुसार Singh राशी ही एकमेव रास आहे जिचा स्वामी सूर्य आहे आणि तो नऊ ग्रहांचा राजा देखील आहे. म्हणूनच या लोकांमध्ये अनेक वर्तणुकीचे गुण असतात आणि ते त्यांच्या समस्यांवर त्यांच्या पद्धतीने उपाय शोधण्यात तज्ज्ञ असतात. या राशीचे लोक खूप धैर्यवान, उत्साही मानल्या जातात आणि त्यांच्या मित्रांप्रती खूप निष्ठावान आणि सहकारी करतात. Singh राशी जन्मलेले लोक कोणतेही काम मनापासून करतात. या राशीच्या लोकांना राजासारखे जगणे आवडते. पुढे जाण्याची कला त्यांच्यात खूप चांगली आहे. Singh राशीसाठी हा आठवडा यशाने भरलेला असू शकतो. जुन्या प्रयत्नांचे आता चांगले परिणाम दिसू शकतात. नेतृत्व क्षमतेचा परिणाम दिसून येईल. जोडीदाराशी खोलवर संवाद होऊ शकतात. शिवाय हा आठवडा तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी अनुकूल राहणार आहे. तुमच्या आयुष्यात अद्भुत गोष्टी करण्याची आणि दीर्घकाळात यश मिळवण्याची ताकद आहे. दृढ निश्चय असेल. भगवान शिवाच्या कृपेने तुम्हाला आर्थिक लाभ देखील मिळतील. Singh राशी, नशीब तुमच्या भोवती फिरते आहे. सिंहाचे द्वार पोर्टल शुक्रवार आठ ऑगस्ट रोजी Singh राशीत उघडेल आणि तेरा ऑगस्ट पर्यंत राहील. हे चिन्हांकित करते जे सर्व एकत्र येऊन तुमच्या जीवनात भाग्यवान संधी आणि सकारात्मक बदल आणतात. Singh राशी तुमच्या स्वतःच्या भावना, श्रद्धा आणि स्वप्नांचे प्रतिनिधित्व करते. म्हणून तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय हवे आहे हे स्पष्ट असले पाहिजे आणि ते साध्य करण्यासाठी संधी घेण्यास तयार असले पाहिजे. हा अंतर्गत परिस्थिती वेगाने बदलू शकते, म्हणून स्वतःवर आणि विश्वास ठेवणे देखील महत्त्वाचे आहे. तुमच्या आयुष्यात नशीब स्वीकारण्यासाठी या वेळेचा वापर करा आणि तुम्हाला नेहमीच हवे असलेले जीवन जगण्याची नवीन सुरुवात करण्यासाठी स्वतःला संधी द्या. Singh राशी सहा ऑगस्ट रोजी मंगळ तुमच्या तूळ राशीच्या प्रभावाखाली असलेल्या संवाद क्षेत्रात प्रवेश करतो, ज्यामुळे तुम्हाला भाषेला जोडणीत रूपांतरित करण्यास मदत होते. तुम्ही समजून घेण्यासाठी बोलणे शिकत आहात आणि समजून घेण्यासाठी ऐका. या आठवड्यातील सर्वोत्तम संभाषणे निश्चिततेतून नव्हे तर कुतूहलातून येऊ शकतात. त्यानंतर नऊ ऑगस्ट रोजी कुंभ राशीतील पौर्णिमा तुमच्या नातेसंबंधांच्या पद्धतींवर प्रकाश टाकते. काही भागीदारी वाढतात कारण दोन्ही लोक समानतेची मागणी न करता फरक ठेवू शकतात, तर काही भरभराटीला येतात कारण ते संपूर्ण राहून सामायिक जीवन निवडतात. ही पौर्णिमा तुम्हाला तणावासमोर उपस्थित राहण्याचे आणि ते तुम्हाला जवळ आणण्याचे आमंत्रण देते.
प्रेम दोघांसाठी जागा बनवू शकते. स्वायत्तता आणि एकता, स्वातंत्र्य आणि जवळीक गतिमानता गतिमान राहू द्या. या महिन्यात तुमचे व्यक्तिमत्व आणि स्वतःची प्रतिमा अधिक उजळून निघेल. तुम्हाला अधिक आत्मविश्वास, उत्साह आणि तुमच्या स्वतःच्या जीवनात नेतृत्व करण्यास तयार वाटेल. इतर लोक तुमची उपस्थिती मान्य करतील. कायमची छाप सोडण्यासाठी या वेळेचा चांगला वापर करा, परंतु स्थिर राहा आणि इतरांचे ऐका. वैयक्तिक वाढ, नवीन सुरुवात आणि तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. आरोग्याची काळजी घ्या, विशेषतः जेव्हा उष्णता किंवा दबाव येतो तेव्हा. तुमचे आकर्षण उच्च आहे, ते हुशारीने वापरा. जर तुम्ही शांत आणि दयाळू राहिलात तर ऑगस्टमध्ये यश तुम्हाला स्वाभाविकपणे मिळेल. Singh राशी, या आठवड्यात सूर्य तुमच्या राशीवर प्रकाश टाकत असल्याने तुमचा नैसर्गिकरित्या करिश्माई आभा वाढतो. वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात प्रगती करण्यासाठी या ऊर्जेचा सुज्ञपणे वापर करा. कामाच्या ठिकाणी नेतृत्वाच्या संधी उपलब्ध होतात. तुमचे कौशल्य दाखवा, परंतु सर्व टीम सदस्यांच्या योगदानाचे कौतुक करा. प्रेमात उत्कट इच्छा राज्य करते, तथापि तुम्ही व्यक्त करण्याइतकेच ऐकत आहात याची खात्री करा. अविवाहित Singh राशींना सामाजिक कार्यक्रमात कोणीतरी अप्रतिरोधक वाटू शकते. आर्थिक संधी आशादायक दिसतात, परंतु सट्टा गुंतवणुकीपासून सावध राहा. स्थिर दिनचर्यांमुळे आरोग्य मजबूत होते. प्रेरित राहण्यासाठी खेळकरपणाचा समावेश करा. आठवड्याच्या शेवटी सामाजिक वर्तुळात चमकण्याची संधी मिळते, जिथे तुम्ही तुमचे विचार शेअर करू शकता आणि खुल्या चर्चेला प्रोत्साहन देऊ शकता. अशा मेळाव्यांमध्ये सामील व्हा. तुमचा आत्मविश्वास अजूनही तुमचा आत्मविश्वास असूनही नम्रता तुमच्या करिश्मात खोली वाढवते. वैयक्तिक विकासासाठी नवीन आवडी एक्सप्लोर करा. बुध संवादाला पाठिंबा देत असल्याने तुमचे ध्येय स्पष्टपणे व्यक्त करा. हा आठवडा क्षमता उघड करण्याचा आणि क्षितिजे विस्तारण्याचा आहे. Singh राशी, हा आठवडा तुमची चिकाटी दाखवण्याची वेळ आली आहे. तुमच्याकडे एक कल्पना आहे जी प्रत्यक्षात येण्याची वाट पाहत आहे. लहान सुरुवात करा, पण वचनबद्ध राहा. सहकारी कदाचित संशयी असतील, परंतु तुम्ही शुक्रवारपर्यंत तुमचा मुद्दा सिद्ध कराल. तुमचे भाग्यवान दिवस बुधवार आणि शनिवार असणार आहेत. Singh राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आत्मविश्वास आणि नेतृत्व कौशल्य प्रदर्शित करण्याचा आहे. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर खुश असतील. तुम्हाला एखाद्या मोठ्या कामाची जबाबदारी मिळू शकते जी तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. नवीन करार किंवा भागीदारीची शक्यता आहे. आर्थिक स्थिती मजबूत असेल आणि गुंतवणुकीसाठी ही वेळ अनुकूल आहे. Singh राशी, आठवड्याची सुरुवात थोडी मंद असू शकते, परंतु मध्यापासून गती वाढेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश असतील. जर तुम्ही पदोन्नतीची वाट पाहत असाल तर तुम्हाला शुभ संकेत मिळू शकतात.
व्यावसायिकांना नवीन ग्राहक मिळू शकतात, ज्यामुळे उत्पन्न वाढेल. या आठवड्यात कुटुंबात आनंद, सुसंवाद राहील. वैवाहिक जीवन गोड असेल, जरी पालकांच्या आरोग्याची चिंता असू शकते. तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवल्याने तुम्हाला शांती मिळेल. प्रेमसंबंधांमध्ये भावनिक खोल येईल. Singh rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पांढरा असेल, शुभ क्रमांक दोन असेल आणि आठवड्याचा शेवट तुमच्या मेहनतीला चांगले यश मिळेल. एकंदरीत पाहता Singh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.